वैविध्यपूर्ण कलाकृती, स्टार मंडळींचा वावर आणि दर्जेदार निर्मिती या साऱ्यांमुळेच ओ टी टी विश्व वाढतंय आणि त्यामुळे आजकालच्या प्रेक्षकांना अनेक पर्याय उपलब्ध झालेत. त्यामुळे त्यांना एकसुरीपणा आलाय, कारण हे बघू की ते बघू हे ठरवण्यापेक्षा जाऊ दे, काहीच नको असं त्यांना वाटतं. अशा त्यांच्या हातात सोशल मीडिया आल्यामुळं काही दिवसांनी फिल्म ही ओ टी टीवर येणारच आहे असा विचार करून प्रेक्षक सिनेमागृहात जायला कंटाळतात, पण तेच प्रेक्षक नाट्यगृहात मात्र आवर्जून जातात, कारण नाटक हे कुठल्याच ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येणारं नसतं आणि मराठी नाटकाचा खरा नायक हा मराठी प्रेक्षकच आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे आता सध्या पाहायला गेलं तर नाटकं अतिशय गाजतायत. विष्णुदास भावे यांनी अठराशे त्रेचाळीस साली सीता स्वयंवर हे पहिलं नाटक रंगभूमीवर सादर केलं आणि मराठी नाट्यसृष्टीचा पाया घातला. त्यानंतर डॉक्टर घाणेकरांचा गारंबीचा बापू, मोहन आगाशेंचा नाना फडणवीस, पणशीकरांचा लखोबा, नाना पाटेकरांचा गुलाबराव अशी असंख्य नटमंडळी आणि त्यांच्या अविस्मरणीय भूमिकांची साक्षीदार मराठी रंगभूमी आहे. त्यातच मराठी नाटक जे आहे ते सदैव प्रागतिक मानलं गेलंय. समाजाला पडलेले जे नवे नवे प्रश्न, नव्या समस्या याबद्दल आत्ताचे रंगकर्मी काही सांगू पाहतायत आणि यावरच आधारित सध्या रंगभूमीवर गाजत असलेलं संदेश कुलकर्णी लिखित आणि अमृता सुभाष दिग्दर्शित नाटक म्हणजेच असेन मी नसेन मी. हा नाट्यप्रयोग केवळ वृद्धपणा, आजारपणा नव्हे तर कुटुंबातील नातेसंबंध, स्वभाव, जबाबदारी अशा अनेक पैलूंवर आधारित आहे. आपापल्या आयुष्यातील एकाकीपणाला सामोरे जाणाऱ्या तीन स्त्रियांची ही कथा आहे. आपलं घर उभं करण्यासाठी आणि कुटुंब सांभाळण्यासाठी या स्त्रियांनी केलेले कष्ट, त्याग आणि तडजोडी, त्या त्या वेळच्या त्यांच्या वागण्याचे त्यांच्या नातेवाईकांनी लावलेले अर्थ, त्यामुळे नातेसंबंधात निर्माण झालेले ताणतणाव आणि कटुता, कुटुंबातील हरवलेला संवाद, या सगळ्या आजच्या काळात आपल्या येणाऱ्या स्थितीवर आधारित हे नाटक नेमकं बोट ठेवतं. या नाटकात नीना कुलकर्णी, शुभांगी गोखले अशा दिग्गज अभिनेत्री यांचा समावेश आहे. झी नाट्य गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस या सोहळ्यात या नाटकाला सर्वोत्कृष्ट व्यावसायिक नाटक, लेखक, नेपथ्य, प्रकाश योजना, रंगभूषा, अभिनेता, अभिनेत्री अशी एकूण सात पारितोषिके देखील जाहीर झाली आहेत.